ग्रामीण भागातून पुणे महानगरपालिकेमध्ये नव्यानं समाविष्ट करण्यात आलेल्या अठ्ठावीस गावातील कुळ कायदा जमिनीच्या तरतुदी संपुष्टात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी दिली आहे.
महापालिका हद्दीत ज्या अठ्ठावीस गावांचा समावेश झाला त्यांच्या हरकती आणि सूचना घेऊन निर्णय घेण्यात येणार आहे. ग्रामीण भागातून पालिकेच्या हद्दीत नव्याने समाविष्ट झालेल्या अठ्ठावीस गावांमध्ये तुकडेजोड तुकडेबंदी कायद्यातील तरतुदी संपुष्टात आल्या आहेत. त्यामुळे दहा गुंठे क्षेत्रातील जमिनींच्या व्यवहाराच्या नोंदी केल्या जातील. या संदर्भातील अधिसूचनाही काढण्यात आल्याचं जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी सांगितलंय. सूचना हरकती घेऊन अंतिम अधिसूचना निघेल तोपर्यंत गावांवर जमिनीचे दहा गुंठे क्षेत्रांपैकी कमी क्षेत्राचे व्यवहार होत असतं. आता त्यांचा महापालिकेत समावेश होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे कुळ कायद्यातील कलम त्रेसष्टची तरतूद लागू नसेल असेही ते म्हणाले. बांधकाम परवाने देण्याची नियमावली ही महापालिकांच्या नियमानुसार असेल, मात्र बिनशेतीकरण हे जिल्हाधिकाऱ्यांकडून करून घ्यावे लागणार आहे. याचबरोबर निवासीकरण होऊन तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याच्या तरतुदी लागू असणार नाहीत. तसेच कुळ कायद्यातील शेत जमीन घेण्यासाठी शेतकरी असल्याचे बंधन या गावांमध्ये राहणार नसल्याचंही विकास देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे.